जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे यांच्या मार्गदर्शनातून तसेच आमदार माननीय डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून मंजूर झालेल्या पाणी साठवणुकीसाठी नवीन टाकीच्या पायाभरणीचा कार्यक्रम पिबा पाटील मळा गावभाग साग इचलकरंजी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचा शुभारंभ माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे व आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. गाव भागामध्ये नागरिकांच्या या मूलभूत गरजेची जाणीव ठेवून व सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी नेहमीच पुढाकार घेणाऱ्या या दोनही जनप्रतिनिधींनी गावासाठी नवीन पाणी टाकी उभारणीसाठी प्रयत्न केले. परिणामी आज पायाभरणी झालेल्या या प्रकल्पामुळे भविष्यात गाव भागातील पाणी टंचाईवर मोठ्या प्रमाणात मात होणार असून लोकांना शुद्ध आणि पुरेशा प्रमाणात पाणी उपलब्ध होणार आहे. स्थानिक नागरिक व मान्यवरांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने हजेरी लावून या विकास कामाचं स्वागत केलं. यावेळी बोलताना उपस्थित मान्यवरांनी प्रकाशअण्णा आवाडे व आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांच्या विकासाभिमुख कार्याची प्रशंसा केली. गावभागाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी सातत्याने प्रयत्नशील राहून निधी खेचून आणणाऱ्या व लोकहिताचा निर्णय घेणाऱ्या या नेतृत्वामुळे इचलकरंजी परिसराच्या विकासाचा वेग वाढत असल्याचं मतही व्यक्त करण्यात आलं. ही पाणी टाकी उभारली गेल्यानंतर नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असून गावातील प्रत्येक घरापर्यंत योग्य प्रमाणात पाणी पोहोचवण्याचं स्वप्न पूर्णत्वास जाणार आहे. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.